जागर परमपरेचा उत्सव मंगळागौरीचा कुणबी समाज भिवंडी अध्यक्ष संजय भेरे तसेच महिला मंडळ यांच्या संकल्पनेतून समाजातील सर्व महिलांसाठी श्रावण महिन्यातील खास मंगळागौरीचा पारंपरिक वेशभूषेत वेगवेगळ्या गाण्यांच्या माध्यमातून नृत्य सादर करण्यात आले. यामध्ये लहान मुलींनीसुद्धा सहभाग घेऊन विविध गाण्यांवर सुंदर नृत्य सादरीकरण केले. त्याचबरोबर शिवतांडव गाण्यावर योगक्रियाचे विविध आसने करून दाखवण्यात आले, जेणेकरून योगाचा प्रचार प्रसार होऊन महिला वर्ग योगाच्या माध्यमातून निरोगी जीवन जगता येईल. या कार्यक्रमामध्ये समाजातील सर्व महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला निरीक्षक म्हणून झुंबा अकॅडमी कीर्ती वडके, कोरिओग्राफर जज अभ्यास राजभोर, मनीष पष्टे यांच्या निरीक्षणाखाली निकाल काढण्यात आला. या कार्यक्रमाला उपाध्यक्ष अजय वरकुटे, सेक्रेटरी दिलीप खाने, खजिनदार अविनाश काटवले, राजेश मुंडे यासह सर्व कार्यकारी मंडळ सदस्य, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रद्धा काटोले यांनी केले. या कार्यक्रमाला सर्व महिला प्रेक्षकांनी आनंद घेत टाळीने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच आयोजकांनी खास महिलांसाठी मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल अध्यक्षसह सर्व सदस्य व महिला मंडळाचे आभार व्यक्त केले. अध्यक्ष संजय भेरे यांनी सर्व महिलांना शब्द दिला की आपण असेच आम्हाला सहकार्य करा, साथ प्रतिसाद द्या. आम्ही आपल्या समाजातील महिलांबरोबरच सर्व समाजातील महिलांना सोबत घेऊन महिलांसाठी याहून चांगले उपक्रम राबवू, जेणेकरून महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव भेटेल. महिला फक्त आपली नोकरी, व्यवसाय, चूल मूल आणि आपल्या संसारातील कामामधून थोडा वेळ काढून स्वतःच्या आनंदासाठी अशा वेगवेगळ्या उपक्रमात भाग घेऊन आनंदी उत्साही जीवन जगतील आणि हाच आनंद त्यांना निरोगी जीवनाकडे घेऊन जाईल. सर्व महिलांचे केलेल्या सहभागाबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त केले.
आपण आज वेळात वेळ काढून, म्हणजे आज फारच हाईट झालेली आहे. पाचचा कार्यक्रम आज दहा पर्यंत चांगला रंगला आणि आपण चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व समाजाच्या महिलांनी एवढा चांगला उत्कृष्ट प्रतिसाद दिला आहे, म्हणजे त्यांच्यासाठी तर टाळ्या झाल्याच पाहिजे. आणि हा आमच्यासाठी एक पोच पावती आहे की तुम्ही असा तुमचा प्रतिसाद देता, आम्हाला काहीतरी अजून काहीतरी नवीन करण्याचा एक उत्साह निर्माण होतो. आणि जो एक मैत्रीचा रिश्ता समजा किंवा एक नातं समजा की आपण प्रत्येक समाजाच्या महिलांनी इथे आमंत्रण केल्यावर त्यांनी त्या गोष्टीला चांगला प्रतिसाद दिला. म्हणजे असं नाही की त्या समाजाचं आहे आपल्याला काय करायचं आहे, असं नाही. एक हिंदू सण आहे आणि आमचा मेन मोटिव्ह हाच आहे, कुणबी समाज भिवंडीचा हेच प्लॅटफॉर्म सादर करतोय की फक्त आपले जे सण आहेत ते कुठेतरी संपतायत.
फार संपुष्टात येतात आहे की आता मंगळागौरीचे कार्यक्रम फार क्वचित बघायला मिळतात आहे. तर कुठेतरी प्रत्येक ठिकाणी हे झाले पाहिजेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मला झाले पाहिजेत. त्याचाच आम्ही एक थोडंसं काहीतरी हातभार लावा म्हणून आम्ही हा एक नवीन एक उपक्रम चालू केला आहे. आमचा दरवर्षी असतो तो फक्त महिलांचा, आमच्या कुणबी समाजाचा असतो, पण आता तसं न करता आता आपण पुढे जाणार, एक पाऊल पुढे. नेहमी कुठला पण कार्यक्रम असेल, हिंदू संस्कृतीचा कार्यक्रम हा कुणबी समाज शहर हा सगळ्यांना घेऊन चालणार आणि सगळ्यांना घेऊन करणार, कारण की त्याने आपली हिंदू संस्कृती जागृत राहील, आपल्या मुलांना काहीतरी एक त्यांचा मेसेज मिळेल. कारण की आपण मुलांना जेव्हा इथं घेऊन येऊ तेव्हा त्यांना प्लॅटफॉर्म कळेल की आपला हा सण आहे, हे असे असं आपला डान्स असतात किंवा असं संस्कृती असते, ही त्या कळेल तरच त्यांना माहीत पडेल इकडे आल्यावरच. बाकी ते काय रील्स आणि या दुनियामध्ये तर फार मुलं हरवून गेलेले असतात. ते हे येण्याचा मेन मोटिव्ह तेच आहे की सगळ्या सण आपला जो असतो, जसं आमचा शिवजयंतीच असतो, जसं आपला गुढीपाडवा असतो, जसं आम्ही सेल्फी पॉईंट ठेवण्याचा प्रयत्न करतो की सगळ्या महिलांनी तिकडे या, मुलांनी या, सगळ्या प्रकार म्हणजे मुलं जेंट्स कोणी पण या, पण आपला सण जो आहे ना तो चांगला साजरा करा. कारण की कुठेतरी एक कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. तसं तर मी प्रत्येक कार्यक्रमाला आवाहन करतोच, पण आता मी तुमच्याकडे परत आवाहन करेल की तुमच्या पण तुमच्या समाजामध्ये तुम्ही सांगा की आपण ज्या टायमाला असं काहीतरी संयुक्त करू तर त्यामध्ये काहीतरी चांगलंच घडेल. आज आपल्या शहरामध्ये असे जे सण चांगले जातील तर तो ते आपल्याला कुठेतरी पुढे नेतील. त्यामुळे आपण आले त्याबद्दल सगळ्यांचे धर्म धन्यवाद. आणि एवढं.
तीच एनर्जी आम्ही कॅरी करून घेऊन जाणार आहे इकडून. So clap for everyone.
खरंच कार्यक्रम खूप छान होता. मी लेट आल्यामुळे मला सगळं बघायला नाही भेटलं, पण अ, लहान मुलांना, लेडीजना तर आपलं पूर्ण ह्याच्यामध्ये जीव टाकून अ, पूर्ण प्रयत्न केलं होतं, हे दिसत होतं. त्यांनी त्यांना कॉम्पिटिशन न करता एन्जॉय म्हणून केलं आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून जे केलं आहे त्याच्याने कुठे ना कुठे तुमच्या आयुष्याला अ, म्हणजे लाभच होणार आहे. तरी अ, एवढंच नव्हतं तर छोट्या मुलांनाही बघि बघितलं की अ, त्यांना त्यांच्या गोष्टी आत्तापासूनच करायला इथे भेटत आहेत. ते दुसऱ्या जर मोठ्या स्टेजवरती गेले तर तिकडे त्यांना भीती वाटेल, पण हा एक घरगुती माहोल वाटतो, त्याच्यामुळे त्यांच्यात जी गोष्ट दिसली. आता त्या छोट्या मुलींना तुम्ही नोटीस केला की अ, एकदाच जसं गेलं आणि ती एक एवढा कॉन्फि एवढा कॉन्फिडन्स जे त्यांच्यात भेटलं ते तुमच्यामुळे पॉसिबल झालंय, त्यांना मुलं आणि सगळ्यांमुळे. सो सगळ्यात अगोदर तुम्हाला thank you आणि खरंच खूप छान होतं, सगळं अरेंजमेंट खूप छान होतं. Thank you.
मी फक्त लहानपणीच म्हणजे असं याच्यामध्ये ऐकलेलं, मम्मी बोलायची मंगळागौर वगैरे असं असं, मला असतं काय असतं काय. एकदा आम्ही अ, कुठे ॲन्युअल डेला I think केलं होतं, म्हणजे डान्स केला तिथे गेलं होतं. आणि त्यानंतर मला इथे चांगली ऑपॉर्च्युनिटी वाटली की का पूनम मॅमनी मला कॉन्टॅक्ट केलं. Then मग अ, मंगळागौर कसं सेट करायचं, मी खूप रिसर्च केलं त्यावर आणि पहिल्यांदा केलं आणि अ, असं वाटलं का लाईक हां ही संस्कृती आहे, जपली पाहिजे. नंतरला मग अ, संजय बाबा आमचं बोलणं झालं, बऱ्याचशा अजून प्लॅनिंग आहेत पुढच्या वर्षी नेक्स्ट टाइम, म्हणजे असं कॉम्पिटिशन वगैरे न करता आणखी याच्यापेक्षा बेस्ट, जेवढ्या लेडीज बसल्या तिथे त्यांना सर्वांना ऑपॉर्च्युनिटी भेटेल, तर त्यांना म्हणजे करावंच लागेल जे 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 पार्ट.
जे इथे पार्टिसिपेट करतायत त्यांना पण तो चान्स भेटेल. म्हणजे कॉम्पिटिशन न राहता हा एक इव्हेंट होईल एक मोठा.
अगोटा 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 अगोटा, घालीन म्हणते शिंगोटा, घालीन म्हणते शिंगोटा, मथुरेच्या बागेत चालीन म्हणते, मथुरेच्या बागेत चालीन म्हणते, लाल लाल साडी नेशीन म्हणते, लाल लाल साडी नेशीन म्हणते, अगोटा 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 अगोटा. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. किस बाई किस दोडका किस किस ते गोड आणि तोड बाई आणि तोड किस बाई किस दोडका किस किस बाई किस दोडका किस माझ्यानं दोडका किसवेना मामाला बायको करवेना मामाला बायको केली पुण्याला फिरवून आणली. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग डॉक्टर झालाय ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग प्रिय झाली ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग गेला फॉरेनला पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग जाणार आहेत ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचं झिम झिम गेलं फुटून पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो गजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो गजवरी गुलाल फेकितो. या या झिम्मा नाचाया आमच्या वेड्या घालाया. या या झिम्मा नाचाया तुमच्या वेण्या घालाया, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. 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 सरसर गोविंदा येतो.
उत्तम सादरीकरण.